आज आपण अतिशय पौष्टिक, प्रोटीन आणि फायबरनी युक्त मोड आलेल्या कडधान्यांचा डोसा कसा बनवायचा ते बघणार आहोत. हे डोसे बनवण्यासाठी आपण कोणत्याही प्रकारचं तांदूळ किंवा तांदळाचं पीठ, रवा, दही, इनो, सोडा कशाचाही वापर न करता हे बनवणार आहोत. त्याशिवाय हे डोसे आपण आंबवून देखील बनवणार नाही आहोत, तरी देखील इतके मस्त कुरकुरीत डोसे तयार होतात. ज्यांना वजन कमी करायचं आहे त्यांच्यासाठी तर ही अगदी परफेक्ट रेसिपी आहे. मोड आलेल्या कडधान्यांच्या डोस्यामध्ये प्रथिनं आणि फायबरचा भरपूर प्रमाणात समावेश असल्यामुळे आपलं हे पोट भरपूर काळ भरलेलं राहतं, त्यामुळे भूक देखील जास्त लागत नाही आणि जास्तीचं अन्न खाल्लं जात नाही. त्यामुळे वजन कमी करत असाल तर हे डोसे रोजच्या आहारामध्ये नक्की ट्राय करा. तसेच या पौष्टिक डोस्यांसोबत खाण्यासाठी मी तुम्हाला एक नारळाची मस्त अशी झटपट चटणीसुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया मोड आलेल्या कडधान्यांचा कुरकुरीत डोसा आणि नारळाची चटणी कशी बनवायची. नमस्कार, मी प्रेषिता, प्रेशिताज किचनमध्ये तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत करते. सर्वात आधी डोसा बनवण्यासाठी मी इथे मोड आलेली कडधान्य घेतली आहेत. त्यामध्ये मी हरभरे घेतले आहेत आणि हिरव्या मुगाचा वापर केला आहे. रात्रभर हरभरे आणि मूग मी भिजत घातलेले आणि त्यानंतर ते कपड्यामध्ये बांधून त्यांना असे छान लांब लांब मी मोड आणून घेतले आहेत. हे बघा, मस्त हरभऱ्याला सुद्धा छान मोड आले आहेत. तर इथे मी हे 2 कप घेतले आहेत मेजरमेंट कपचा वापर करून. हा 1 कप आणि इथे खाली 1 कप मोजून घेतला आहे. तर 2 कप आपल्याला मोड आलेली कडधान्य घ्यायची आहेत. आता ही मोड आलेली कडधान्य आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायची आहेत. त्यानंतर ह्यामध्ये छान डोसा चविष्ट होण्यासाठी मी मूठभर स्वच्छ धुतलेली कोथिंबीर घालून घेणार आहे आणि सोबतच मी कढीपत्त्याची पानं घालणार आहे. हे ऑप्शनल आहे, पण आपण एवढा पौष्टिक डोसा बनवतोय तर कढीपत्ता ह्यामध्ये मी घालणार आहे. स्वादसुद्धा येईल आणि तितकाच आणखीन पौष्टिक डोसासुद्धा तयार होईल. त्यानंतर ह्यामध्ये मी 1 तिखट हिरवी मिरची घालणार आहे. चवीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि 5-6 छोट्या लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत त्या घालणार आहे. सोबतच अर्धा इंच आल्याचे तुकडे घालणार आहे. त्यानंतर 1 चमचा भरून जिरे मी इथे घालणार आहे, यामुळे छान स्वाद येतो. अगदी छोटा पाव चमचा भरून आपल्याला हिंग घालायचा आहे, म्हणजे हरभरे आपल्याला पचायला जड जाणार नाहीत. आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. आणि सर्वात शेवटी 1 कप भरून मी यामध्ये पाणी घालणार आहे आणि मिक्सरला याची छान अशी बारीक पेस्ट करायची आहे. इथे मी मिक्सरला वाटलेली पेस्ट एका बाउलमध्ये आता काढून घेते आहे आणि मिक्सरला जी काही उरलेली पेस्ट लागली आहे त्यामध्ये अर्धा कप पाणी घालून ती पेस्ट सुद्धा यामध्ये मी आता मिक्स करून घेणार आहे. आपल्याला ही डोस्याची कन्सिस्टन्सी नेहमी आपण जसे तांदूळ आणि उडदाचे डाळीचे डोसे करतो त्याचप्रमाणे ठेवायचे, अगदी सरसरीत पळीवरून असं पडलं पाहिजे बॅटर, एवढी आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. इथं आपलं डोस्याचं मिश्रण तयार आहे. आता आपण झटपट एक नारळाची चटणी तयार करून घेऊ. चटणी तयार करण्यासाठी एक मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी भरून ओल्या नारळाचे पातळ असे काप करून घेतले आहेत ते घालणार आहे. त्यामध्येच आता मी तिखटानुसार एक तिखट हिरवी मिरची घालणार आहे. तिखटाचं प्रमाण कमी जास्त तुम्ही करू शकता. आता यामध्ये थोडेसे आल्याचे तुकडे घालणार आहे आणि 3-4 लसणाच्या पाकळ्या सुद्धा घालणार आहे. त्यानंतर ह्यामध्ये मी चटणीला एक घट्टपणा येण्यासाठी त्याचबरोबर स्वाद छान येण्यासाठी मी 2 चमचे भरून डाळ्या किंवा भाजकी चणा डाळ घालणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि गरजेनुसार पाणी घालून बारीक अशी चटणी आपल्याला वाटून घ्यायची आहे. इथे मी छान अशी बारीक चटणी वाटून घेतली आहे. आता एका ती बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. आता ही चटणी आणखीन स्वादिष्ट होण्यासाठी यावर मी एक फोडणी घालून घेणार आहे. त्यासाठी कडल्यामध्ये 1 चमचा तेल मी कडकडीत गरम करून घेतलं आहे. त्यामध्ये 1 चमचा भरून मोहरी घालायची आहे, थोडीशी कढीपत्त्याची पानं, 1 सुकी लाल मिरची आणि चिमूटभर हिंग घालायचं आहे. छान अशी ही फोडणी परतवून घ्यायची आणि ही फोडणी आता आपण या चटणीवर घालूयात. इथे आपली मस्त आणि झटपट नारळाची फोडणीवाली चटणी तयार आहे. ही चटणी या डोस्यासोबत खूप छान लागते आणि डोसेसुद्धा पौष्टिक आहेत आणि चटणीसुद्धा आपली तितकीच पौष्टिक आहे. आता आपण डोसे बनवायला घेऊ. त्यासाठी नॉनस्टिक पॅन मी छान असा गरम करून घेतला आहे. आता त्यावर पाणी शिंपडून आपल्याला तो पुसून घ्यायचा आहे, म्हणजे तव्याचं टेम्परेचर कमी होतं आणि डोसे तव्याला चिकटत नाही. आता त्यावर 2 पळी बॅटर ह्या डोस्याचं घालून घेणार आहे आणि अगदी हलक्या हाताने आपल्याला हा गोलाकार डोसा फिरवून घ्यायचा आहे. खूप जास्त गरम तवा करायचा नाही, नाहीतर लगेचच हे डोसे तव्याला चिकटले जातात. डाळ तांदळासारखे हे डोसे छान असे पसरवता येत नाही, त्यामुळे तव्याचं टेम्परेचर कमी असायला पाहिजे हे मात्र लक्षात असू द्या. असा छान गोलाकार डोसा घालून झाला की गॅसची आच ही मंदच ठेवायची आहे आणि डोसा छान असा वरून कोरडा होईपर्यंत वाट बघायची आहे. फक्त 10 ते 15 सेकंदामध्ये वरून असा डोसा कोरडा व्हायला सुरुवात होते. एकदा डोसा कोरडा झाला की यावर मी थोडंसं साजूक तूप लावून घेणार आहे. डोसे आपले पौष्टिक आहे, त्यामुळे मी साजूक तुपाचा वापर केला आहे. तुम्हाला साजूक तूप आवडत नसेल तर तेल किंवा बटरचा सुद्धा वापर करू शकता. छान असं सर्व बाजूने साजूक तूप लावून झालं की मंद आचेवरच हा डोसा आपल्याला 1 ते 2 मिनिटं शिजवून घ्यायचा आहे. जोपर्यंत या डोस्याचा कडा सुटत नाही तोपर्यंत डोसा कुरकुरीत होईपर्यंत शेकून घ्यायचा आहे. 2 मिनिटांनंतर बघा डोस्याला छान सोनेरी रंग आला आहे आणि थोड्याशा कडा सुद्धा सुटल्या आहेत. इथे आपला डोसा तयार झाला आहे. आता तो मी अलगद असा उलथण्याने काढून घेणार आहे. डोस्याचा रंग बघा किती सुंदर आला आहे, मस्त सोनेरी रंग आला आहे आणि तितकाच कुरकुरीत आपला डोसा तयार झाला आहे. आवाजावरून तुम्हाला समजलं असेल किती मस्त आणि कुरकुरीत डोसा तयार झाला आहे. आता हा डोसा मी काढून घेणार आहे. अशाच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा डोसा सुद्धा करून दाखवते आहे. इथे तव्यावर थोडंसं पाणी शिंपडून घ्यायचं, तव्याचं टेम्परेचर कमी करून घ्यायचं, गॅसची आच मंदच ठेवायची. 2 पळी बॅटर तव्यावर घालायचं आणि अगदी हलक्या हाताने गोलाकार डोसा भराभर फिरवून घ्यायचा. जेवढा डोसा पातळ कराल तेवढा डोसा कुरकुरीत होईल. तुम्हाला जर मऊ डोसे आवडत असतील तर डोसा हलकासा जाडसर ठेवू शकता, म्हणजे डोसा मऊ होईल. डोस्याचं आवरण वरचं 10 ते 15 सेकंदांनी असं कोरडं झालं की आवडीनुसार साजूक तूप, तेल, बटर घालू शकता आणि डोसा हा आपल्याला मंद आचेवरच 2 मिनिटं शेकून घ्यायचा आहे. 2 मिनिटानंतर पहा डोसाचा रंग बदलला आहे आणि छान दुसरा डोसा सुद्धा कुरकुरीत झाला आहे. अशा डोस्याच्या कडा सुटायला लागल्या की डोसा हा आपल्याला असा फोल्ड करून घ्यायचा आहे आणि डोसा दुसरा सुद्धा बघा किती मस्त झाला आहे. हा सुद्धा आता मी काढून घेणार आहे. दुसऱ्या डोस्याचा आवाज सुद्धा मी तुम्हाला इथे ऐकवते. पहा किती छान कुरकुरीत डोसा झाला आहे. इथे दुसरा तयार झालेला डोसा सुद्धा मी प्लेटमध्ये सर्व करून घेणार आहे. आवाजावरूनच तुम्हाला लक्षात आला असेल दोन्ही डोसे किती मस्त आणि कुरकुरीत झाले आहे. सोबतच मगाशी तयार केलेली नारळाची चटणी मी सर्व केली आहे. हा डोसा तुम्हाला मी उघडून सुद्धा दाखवते. आपण या डोसामध्ये अजिबात कोणत्याही पिठांचा वापर केला नव्हता, ना दही वापरलेलं, सोडा, इनो, तरीही इतका मस्त कुरकुरीत पातळ आणि जाळीदार डोसा तयार झाला आहे आणि विशेष म्हणजे खूप असा पौष्टिक डोसा. तुम्ही सुद्धा मी दाखवलेल्या पद्धतीने मोड आलेल्या कडधान्यांचा डोसा करून पहा आणि कसा झाला ते मला कमेंट करून कळवा. घरात जर लहान मुलं असतील तर त्यांच्यासुद्धा टिफिनमध्ये हा मोड आलेल्या कडधान्यांचा डोसा द्यायला विसरू नका. मुलंसुद्धा आवडीने मोड आलेले कडधान्य आजपासून खायला लागतील. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा आणि प्रेशिताज किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त, पौष्टिक, स्वादिष्ट आणि विशेष म्हणजे भरपूर टिप्स असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.